मेथीची भाजी बनवण्यासाठी आज मेथी घेतलेली आहे, मी धुवून घेतलेली आहे आणि त्याला बारीक चिरलेलं आहे. त्याचबरोबर आपलं नेहमीचं साहित्य जे लागतं ते तिखट मीठ लागणार आहे, हळद, मोहरी आणि जिरे फोडणीसाठी. आणि आज आपण मेथी थोडा वेगळ्या प्रकारे करणार आहोत, ज्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे आणि थोडंसं बेसन वापरणार आहे. पण भाजी आपण ड्राय करणार आहोत, कारण की ती आपल्याला लहान मुलांसाठी डब्यात यूज करता येईल. पहिले आपण कढईमध्ये तेल घेऊया, त्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर तेल गरम होऊ द्या, मग यात मोहरी उडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकणार आहोत आणि हिंग, आणि त्यात आपण बारीक चिरलेली मेथी टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचे. यात आपण आता थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि गॅस बारीक करून आपल्याला 10 ते 20 सेकंद त्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट जे घेतलेलं आहे ते आणि 2 चमचे बेसन त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यात मेथीचं जे मॉइश्चर आहे त्याच्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स होऊन जातं. त्याला वरून पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण की आपण ही भाजी ड्राय करणार आहोत.
सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपण आता हळद, थोडंसं तिखट आणि मसाला, गरम मसाला एकदम थोडा, जसा ज्याप्रमाणे तुम्हाला स्पायसी हवं असेल त्याप्रमाणे या सगळ्याला आपण मिक्स करणार आहोत. गोळे होऊ द्यायचे नाही आहेत पिठाचे. आपण 2 चमचे टाकलेले आहे आणि त्याला व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचे. आता यात आपण 2 ते 4 थेंब किंवा थोडंसं पाण्याचा शिपकाळा द्यायचा आहे आणि झाकून ठेवूया. ह्याला वाफ आलेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि भाजीसाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊया. फोडणीसाठी थोडीशी मोहरी आणि मोहरी उडल्यानंतर त्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया आणि लसूण जो बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकणार आहोत. यातच आपण किंचित तिखट टाकणार आहोत, लाल तिखट एकदम थोडं, ज्याने कलरही येतो आणि टेस्टही छान येते. गॅस बंद करून घेते मी. ही बनवलेली फोडणी आपण या भाजीत टाकून घेऊया वरून आणि याला मिक्स करूया. मेथीची ही ड्राय भाजी तयार आहे. आता याला सर्व करून घेऊया. तर आपली मेथीची भाजी रेडी आहे. नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.